जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे काझड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे काझड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर आणि चिपळूणकरांचा बिरजा गट क्रमांक 33 मध्ये तास क्रमांक 3 मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 33 मध्ये बकासूरने व चिपळूणकरांच्या बिरजाने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर बकासूरच्या गाडीला गटाला खूप जबरदस्तरित्या गॅस लागलेला पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आज नक्कीच बकासूर आणि बिरजा यांच्या गाडीला सेमीला देखील जबरदस्तरित्या स्पीड लागणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरच्या आणि बिरजाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता बकासूर आणि बिरजा आजच्या मोजे काझड मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.